बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मित्रांनो, मथुर काल आपल्याला विरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानात पाहताना नाही दिसला, पण मथुर दिसला भाडळे या ठिकाणी झालेल्या अ, बिनजोडच्या मैदानात. या मैदानात पळत असताना पहिली पहिली बिनजोड मित्रांनो मथुर हारला, पण त्याच मैदानात लगेच कमबॅक केला, दुसरी मै दुसरी बिनजोड अ, जिंकला. मथुर आता नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर एकवीस तारखेला एक भव्य दिवस सरकार केसरी ओपनचं मैदान पार पडतंय बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि याच मैदानासाठी मथुर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर बैलगाड्या क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, जो आता बारा वेळा हिंदकेसरी झाला आहे, असा बकासुर देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? मथुर आणि बकासूर एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, मथुरसोबत आपल्याला अं, भुंगा पाहताना दिसू शकतो. काल पाहणार होता, पण अं, काल पाहताना नाही दिसला. चर्चा चालू आहे की भुंगासोबत पाहताना दिसेल किंवा वाटेगावचा बादल. त्यानंतर मित्रांनो, बकासूर पायरा कोण असेल? तर बकासूरसोबत आपल्याला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन किंवा वाटेगावचा बादल पाहताना दिसेल. बघूया कोण कोणा कोणासोबत पळतंय. अं, जेव्हा शंभर टक्के फिक्स पैरे होतील तेव्हा नक्कीच व्हिडिओ बनवूयाच. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.